आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर आईसोबत सगळ्या बहिणी बसलेल्या आहेत. तुमच्या भावाची जी निर्घृण हत्या झालेली आहे, काय प्रमुख मागणी आहे?
आमच्या सगळं पोलीस कर्मचाऱ्यांना, सगळे भीम सैनिकांना आग्रहाची विनंती करते. माझ्या भावाची हर्सुल जेल समोर रॉड, बॅट, चाकू घालून निर्दयपणाने हत्या करण्यात आली, ते 4:30 वाजेच्या सुमारासमध्ये. आणि तो आमच्या घरामध्ये करता सवरता म्हणजे आमचा एक पाठिंबाच होता सर्वांचा. माझे वडील 75 वर्षाचे आहे, माझी आई 65 वर्षाची आहे आणि तो भाड्याच्या रूममध्ये राहत होता. आज त्या लोकांनी त्याला मारून आमच्या सर्वांमधून दूर केलं. मग माझे आई वडील यांचं काय करायचं आता? आम्ही चौघ्या बहिणी, आता आम्ही कोणाच्या दारात उभं राहायची? आता ते गुंड्यांनी तर माझ्या भावाला 15 ते 16 जणांनी मिळून मारलं. ते आता ज्या दिवशी झालं त्या दिवशीपासून 4च जण अटक आहे. मग बाकीचे गुन्हेगार कुठे आहे? ते पोलीस कर्मचाऱ्यांनी शोधून काढावं आणि त्यांना सर्वांनाच फाशीची शिक्षा कडक, एकदम कडक शिक्षा द्यावी. कारण की माझ्या भावाची हत्या ही साधारण हत्या नाही केली त्यांना. रॉड चाकू मारू मारू त्याला बेशुद्ध पाडून खाली पाडलं. खाली पाडून सुद्धा तिथं ते चाकू रॉड बॅट हातामध्ये घेऊन उभे राहिले. मग असे दरोडखोर जर गल्ल्यानं फिरत असले तर बाकीच्या समाजाचं आमचं काय व्हायचं? आम्हाला सुद्धा त्याच्यापासून भीती आहे. आज ते 4 जण मधात 11 जण जर गल्ल्याने फिरत असले ते आमच्यावर बी हल्ला करू शकतात, आमच्या घरावर येऊन आम्हाला मारू शकतात. ते गल्लीमध्ये 12:30 ते 1च्या सुमारास आले. बबलू मोरेचं घर कुठे आहे? त्या महाराजाचा आज आम्ही कांड करणार आहे, त्याच्या आज आम्ही गेम करणार आहे असे म्हणून घरापुढून गेले. आज 3 गाड्या घरापुढे बी आल्या होत्या. ते गल्लीमध्ये येऊ शकतात, गल्लीमध्ये धमक्या देऊ शकतात. तर मग असे लोक काय करणार नाही? हे समाजानं व पब्लिक सिटीमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना, भीम सैनिकांना, ते जेवढे ग्रुप असतील या जगामध्ये जेवढे काही त्या सर्व लोकांनी या लोकांवर अटक केला पाहिजे. अशा लोकांना फाशीची शिक्षाच दिली पाहिजे. कारण की ते गल्ल्यामध्ये खुलेआम येतात, काड्या ते घेऊन कुठे घर शोधू लागले. खुल्या 4:30चा टाइम म्हणजे काही रात्रीचा टाइम नसतो, तिथे पब्लिक असती. हर्सुल जेल समोर मैदान, ते मैदान काही छोटं मैदान नाही, खुलेआम मैदान, तिथे झाडी झुडी काही नाही. तिथे एवढ्या खुलेआम जगामध्ये त्यांना चाकू रॉड ते घेऊन मारलं. मग ते कोणाला पोलीस कर्मचाऱ्याला घाबरले का? कोणाला लोकांना घाबरले का? आम्हाला हे मारल्याच्या नंतर आमचं काय हाल होतील, आम्हाला काय शिक्षा भेटन, आम्हाला कोणी काही करण का?
पण काही भावाचा काही जुना या संदर्भामध्ये जे लोकांनी हत्या केली यांचा काही जुना वाद होता, काय काय कारण होतं नेमकं?
नाही, यांचा तर वाद नव्हताच. कारण की वाद नव्हता, पण मग त्यांचं म्हणणं आहे तर 6 महिन्यापूर्वी त्याच्या संग आमचा झगडा झालता.
बा आम्ही ते पण मान्य करतो, पण 6 महिन्यापूर्वी झगडा झाला होता. त्या माणसाचा हात तुटला का, पाय तुटला का, डोळा फुटला का, काहीतरी त्याला व्हायला पाहिजे. भांडणं झालं म्हणजे ते काही व्हायला पाहिजेत ना, झालं तर ते सिद्ध दाखवायला पाहिजे. त्यानं माझं हे यानं केलं होतं, त्यानं त्याला जीवाशीच मारून टाकलं. ते त्यानं जीवाशी मारून टाकलं आणि ते मान्य करतोय की मी 6 महिने पहिले झगडा, हे सगळं चुकीचं आहे. हे प्लॅनिंग करून, ही प्लॅनिंग आहे पूर्ण, त्याच्या मागे कोण आहे हे जे आज सांगते त्यांच्या पाठीमागे कोण आहे, मास्टर माइंड प्लॅन त्यांचा कोणाचा आहे, ही प्लॅनिंग होऊनच माझ्या भावाला मारलेलं एवढे.
समोरचे आरोपी जे कोणते समाजाचे मारणारे?
एक राजपूत समाजाचा आहे, एक बौद्ध आपल्या समाजाचा ना, एक बौद्ध समाजाचा आहे, बाकीचे तर आम्हाला काही माहिती नाही अजून ते कोणत्या समाज.
1800च्या वर गुन्हे दाखल झाले का याच्यावर?
त्यांच्यावर 18 सिटी गुन्हे दाखल झालेच पाहिजेत, कारण की ते गल्लीमध्ये येऊन सुद्धा त्या मारायचा आज आम्ही गेम करणार आहे, ते माराचा बबल्या कुठे आहे अशी गल्लीमध्ये येऊन म्हणलं, गल्लीमध्ये येऊन त्याच्या सिटी कॅमेरामध्ये त्यांच्या गाड्या आलेल्या आहे, फोटो आलेले आहे. आणि ज्या ठिकाणी माझ्या भावाला मारलं त्या तिथे सुद्धा फोटेज आहे, त्यांच्या हातात रॉड आहे, त्यांच्या हातात बॅट आहे, त्यांच्या हातात चाकू आहे आणि माझा भाऊ खाली पडलेला आहे आणि ते आजूबाजूला सर्व उभं आहे तिथं. मग इतके लोक आहे म्हणजे ते दहशत आहे का, घाबरतायत का ते पब्लिकला घाबरताय? पब्लिक तिथं तर आजूबाजूला रोड आहे, तिथं मंडी भरती, त्या लोकांना सुद्धा ते घाबरू शकत नाही. इथं जाऊन एका माणसाला मारू शकतात ते, मग बायावर बी अत्याचार करू शकतात, आमच्यावर अत्याचार करू शकतात, आमच्या घरी येऊ शकतात. आता आमची त्यांना आता हीच मागणी आहे, ते 4 अटक केले, जे 15-16 जण बाहेर फिरताय त्यांना तुरंत अटक करावं, कारण की आज 21 ते 22 दिवस झाले माझ्या भावाला होऊन, ते बाकीचे आरोपी फिरताय. मग आता हे 15 ते समजा 21 दिवसामध्ये त्याच्यामध्ये 4 तर पहिल्या दिवसापासून अटक आहे, मग आतापर्यंत या 21 दिवसामध्ये त्याच्यामध्ये नाही गेले तर 5 जण तरी अटक व्हायला पाहिजे होते. ते फरारी झाले, पळून गेले काही, पण तरी बी इथले जण अटक व्हायला आजपर्यंत
त्यांचं नाव टाकलं का तुम्ही FIR मध्ये?
हो, ते म्हणजे सिटीज कॅमेरामध्ये आलेले, ते फोटोज मध्ये आहेत, ते गाड्या 3 गाड्या स्वतः घरासमोर आल्या, ते फोटो सुद्धा पोलीस लोकांनी घेऊन गेलेले आहे. त्याच्यामध्ये ते 3-3 जण एका एका गाड्यावर बसलेले होते, ते फोटोज मध्ये आलेले आहेत. मग ते फोटोज मध्ये आले, त्यांचं आम्हाला नाव तर माहिती नाही, पण मग आता पोलीस कर्मचाऱ्याचं काम आहे ते पाहायचं आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
आई
आमचं हे म्हणणं आहे, जर फाशी शिक्षा नाही झाली तर आम्ही इथून उठणार नाही, कारण की आमचा आधार तो आमचा भाऊ नाही, आमचा बाप होता. आमचे आई वडील आज भाड्याच्या रूम मध्ये राहतात, त्यांना काय करायचं, त्यांचा पाठिंबाच त्यांना नाही घेतला. भांडणं झालं ते हात पाय मोडतात, भांडणं कर अशी जीवाशी मारतात का? भांडणं असले 6 महिन्याचे, वर्षाचे, 10 वर्षाचे, जीवाशी मारायची कायदा आहे का? जीवाशी मारून टाकलं, त्यांना काय मारलं याचं कारण त्यांना विचारा आणि त्यांना विचारून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आमची हीच मागणी.
राईट.
लताबाई परमानंद मोरे. माझा मुलगा त्यांनी गोड बोलून सनी बोलून घेतला आणि त्याने चाकूचे मार केले, मागून पाठीमागं बॅट मारली आणि जीवस माझा मुलगा मारून टाकला. माझा जसा मुलगा घरात होता तसा माझा मुलगा घरात आला पाहिजे ही सरकारला विनंती करते. पत्रकार साहेबाला माझ्या हात जोडून विनंती करते, हे माझा मुलाला तपास करून माझा मुलगा माझ्या घरात पाहिजे. माझ्या मुलाशिवाय आम्हाला कोणी खाऊ घालायला नव्हतं. माझे मुलगा नव्हता, ते माझा बापच होता असं म्हणून चाललं तर ठीक आहे. माझा एकूण एकच सोन्यासारखा मुलगा होता, माझा लय लाडका हिरा होता माझ्यावाला. मी माती काम करून कष्ट करून वाडी लावलेला आहे, शिक्षण केलं त्याच्या आलं आणि दुश्मनाने त्याचा घात केला. असं नसतं व्हायला पाहिजे नव्हतं. आणि माझ्या आई वडिलाला म्हातारे माणसं, आम्ही काय करावं, आम्ही काय खावं, घर किरायचं.
घरून पडताना, घरून जेव्हा ते झालं, त्याचं खून झाला, घरून पडताना काय तो बोलून गेलता ते?
मी जेवायला येईल म्हणे, आई तू स्वयंपाक करून ठेव. मी जेवायला तयार केलं तर त्याची भाजी भाकर केली, भाजी आवडीची होती त्याच्या आली. मी बाहेर कामाला गेला, आता तो काम करून येतो म्हणे, आई मी मला जेवण तयार करून ठेव, मी 1-1.5 वाजेपर्यंत येतो, मग नंतर जेवण म्हणे. माझा मुलगा बिन जेवाचा सुद्धा तसाच निघून गेला बाहेर.
काय काम करत होता मुलगा?
रिक्षा चालवत होता भैया. असंच फाशी शिक्षा द्या त्यांना. ज्या वेळेस त्या फाशी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून जात नाही. मी माझ्या मुलाला जशी झाली त्यांना नाही झाली तर मी इथंच मी फाशी घेऊन आणि इथंच माझा आत्मा देहांत करून माझ्या आला. जोपर्यंत माझा मुलाला शोध लागत नाही तोपर्यंत मी इथून हालत नाही. माझा मुलगा मला वापस पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा मिळालीच पाहिजे.